नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सगळ्यांचा विश्वासू आणि ज्ञानवर्धक चॅनल सत्याची शेतीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ काही साधा नाही. हा व्हिडिओ म्हणजे शेतीचं एक पूर्ण प्रशिक्षण सत्र आहे. एक असा कोर्स जो जर तुम्ही शांतपणे पूर्ण पाहिला आणि यात सांगितलेली माहिती प्रत्यक्ष शेतात वापरली तर मी जबाबदारीने सांगतो, तुमच्या उत्पादनात झालेला फरक पाहून आजूबाजूचे शेतकरी स्वतः तुमच्याकडे सल्ला घ्यायला येतील. आज आपण बोलणार आहोत वॉटर सोल्युबल फर्टिलायझरबद्दल, म्हणजेच पाण्यात पूर्णपणे विरघळणारी खते. यांच्या जन्मकुंडलीपासून वापरापर्यंत A to Z माहिती आपण पाहणार आहोत. जसं की 19 19, 0 52 34, 13 45, 12 61 0, calcium nitrate, magnesium sulphate, boron, zinc हे सगळं नेमकं काय आहे, कधी द्यायचं, कशासाठी द्यायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामागचं शास्त्र काय आहे, हे सगळं आपण पाहणार आहोत. तर वॉटर सोल्युबलची खतांची गरज का पडली? शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आधीच युरिया होता, DAP होतं, सुपर फॉस्फेट होतं, पोटॅश होतं. मग ही महागडी खते कशासाठी? याचं उत्तर आहे झाड अन्न कसं घेतं हे समजून घेणं. झाड दोन मार्गाने अन्न घेतं, मुळाद्वारे म्हणजे जमिनीतून आणि पानाद्वारे म्हणजेच फवारणीमधून. आपण जे दाणेदार खत जमिनीत टाकतो त्यातील फक्त 30 ते 35% झाडाला मिळतं. उरलेली 65 ते 70% खत जमिनीत लॉक होतं. म्हणजेच 100 रुपये खर्च आणि त्यातले 70 रुपये हे वाया जातात. यामुळेच माती कडक होते, सूक्ष्मजीव मरतात आणि जमीन हळूहळू नापीक बनते. आता वॉटर सोल्युबल खत म्हणजे काय? वॉटर सोल्युबल खत म्हणजे 100% शुद्ध फिल्टर नसलेलं खत जे पाण्यात टाकताच पूर्णपणे आयनमध्ये बदलतं. ड्रीपमधून दिलं तर 80 ते 90% उपयोगी पडतं. पानावर फवारणी केली तर 95% पर्यंत उपयोगी पडतं. कमी खर्च आणि जास्त परिणाम, यालाच म्हणतात स्मार्ट फार्मिंग. आता आपण सुरुवातीला पाहूया 19 19 मध्ये झाडाचा स्टार्टिंग. पीक 20 ते 25 दिवसाचं असताना हे खत म्हणजे बाळाचं पहिलं संतुलित अन्न, म्हणजे नायट्रोजन, हिरवळ, क्लोरोफिल, फॉस्फरस, नवीन मुळे आणि पोटॅश रोगप्रतिकारक शक्ती करतं. जर आधीच युरिया जास्त दिला असेल तर 20-20 किंवा PK वर फोकस करा, पण सामान्य वाढीसाठी 19 19 19ला पर्याय नाही. दुसरा आहे 12 61 0, म्हणजेच मुळांचा राजा. हे खत म्हणजे मुळांचं इंजन. 61% फॉस्फरस थेट रूट झोन ऍक्टिव्ह करतो. मजबूत मुळे, जाड खोड, पीक न पडणं. हे कशासाठी उपयोगी पडतं तर गहू, भात, ज्वारी, बाजरी, ऊस, कापूस या सगळ्यांसाठी हे वरदान आहे. तिसरं आहे 0 52 34, म्हणजे फुलांसाठी हे गेम चेंजर आहे. फुलोराच्या अवस्थेत युरिया दिलं तर फुलगळ होते. इथे हवं असतं नायट्रोजन शून्य असलेलं खत, म्हणजे 0 52 34 झाडाला सांगतं आता वाढ थांबवा आणि उत्पादनाकडे वळा.
फुल टिकतात, परागीकरण वाढतं, फळधारणा सुधारते. यासोबतच चिलेटेड बोरान दिलं तर उत्पादन 20% वाढू शकतं. चौथा आहे 1345, म्हणजे फळांचा आकार आणि वजन वाढवतं. 13% नायट्रोजन आणि पोटॅशला झाडभर पोहोचवतो. फळं मोठं करतो, चमकदार करतं आणि दुष्काळात सहनशीलता वाढवते. पाचवा आहे 050, म्हणजे अंतिम फिनिशर. फळ पक्वतेच्या अवस्थेत आपण ह्याला दिलं तर साखर वाढ, रंग सुधार, रंग, सुगंध, तेलवाढ हे करतं. कांदा, बटाटा, लसूण यासाठी हे अत्यावश्यक आहे. Calcium Nitrate म्हणजे पेशीचं सिमेंट आहे. ब्लॉसम अँड रॉट, फळ फुटणं, मिरची वाकडी होणं, आजार नाही म्हणजेच कॅल्शियमची कमतरता आहे. लक्षात ठेवा, Calcium Nitrate एकटंच द्यायचं, सल्फेट किंवा फॉस्फेट सोबत नाही. मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे लपलेली भूक. झिंक, आयर्न, बोरॉन, मॅग्नीज हे कमी लागतात, पण नसले तर उत्पादन कोसळतं. नेहमी चिलेटेड फॉर्म वापरायचा आहे, महिन्यातून किमान एकदा तरी. आणि याची योग्य मात्रा आणि योग्य वेळ ते आपण पाहूयात. स्प्रे हे 3 ते 5 ग्रॅम लिटरनी फवारायचं आहे. नर्सरीमध्ये 1 ते 2 ग्रॅम प्रति लिटरमध्ये. pH हे 6 ते 7 असायला पाहिजे. सकाळी किंवा संध्याकाळीच फवारणी करायची आहे. आता खर्च की गुंतवणूक हे आपण पाहूयात. युरिया स्वस्त पण 60% वाया, वॉटर सोल्युबल महाग पण 100% उपयोगी. त्यामुळे उत्पादन वाढतं, दर्जा सुधारतो आणि बाजारभावही जास्त मिळतं. शेवटी फायदा हा तुमचाच आहे. शेतकरी बांधवांनो, आजची शेती ही फक्त कष्टाची नाही, बुद्धीची आणि अचूकतेची आहे. तुम्ही पिकाला मुलं मानता तर त्याचं अन्नही शुद्ध आणि योग्य द्या. जर तुम्हाला टोमॅटो, मिरची, कापूस, डाळी याचं पूर्ण खत वेळापत्रक हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. ही माहिती आपल्या गावच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर शेअर करा. जागरूक शेतकरी तोच समृद्ध शेतकरी. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.